Healthy Recipe with Pradnya मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोणतंही वाटणघाटन न बनवता झटपट अशी टिफिनसाठी मटकीची सुकी भाजी बनवणार आहे. कोणत्याही प्रकारचं वाटण न वापरता सुद्धा ही भाजी खूप टेस्टी बनते, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर इथे आपण मटकीची सुकी भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. यामध्ये 1 चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतरच यामध्ये 1 चमचा जिरे घातलेले आहेत. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक करून घातलेला आहे. कांदा छान गोल्डन ब्राऊन कलर झाला कांद्याचा की यामध्ये आपण लहान अर्धा चमचा हळद घातलेली आहे. एक मोठ्या आकाराच्या बटाट्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. मूठभर शेंगदाणे रात्रभर भिजत घातले होते, ते छान असे फुललेले आहेत, तेही यामध्ये घातलेले आहेत. आता हे दोन्ही छान असे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये झाकण लावून मंद गॅसवर आपण वाफ देऊन घेणार आहे. इथे वाफ देऊन घेतलेला आहे 1 मिनिटभर. इथे आपण पावशेर मटकी घेतलेली आहे. मटकी गरम पाण्यामध्ये मीठ घालून मिठाच्या पाण्यामध्ये ही मटकी एक 10 मिनिटं ठेवून 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहे. मटकी बनवण्यासाठी आपण 24 तास, कमीत कमी 24 तास आपण मटकीला भिजत घालून त्याला मोड आणतो. तर या प्रोसेसमध्ये मटकी ही बराच वेळ पाण्यामध्ये राहते. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काय होतं की मटकीमध्ये बॅक्टेरिया बनण्याची शक्यता असते, म्हणून आपण इथे उन्हाळ्याचे दिवस असो किंवा इतर दिवस असो मटकी वापरात घेत असताना नेहमी मिठाच्या पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये मीठ घालून मिठाच्या पाण्यामध्ये ही मटकी स्वच्छ धुवून घ्यावी. इथे आपली छान अशी वाफ देऊन झालेली आहे. आता यामध्ये आपण महाराष्ट्रीयन चटणी घालून घेऊया. इथे मी 2 चमचे महाराष्ट्रीयन चटणी घालून परत ही मटकी आपण मिक्स करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा रंग आलेला आहे. आपण यामध्ये कोणत्याही प्रकारचं वाटण घाटण घातलेलं नाही, पण अगदी टेस्टी अशी ही मटकी बनते. आता यामध्ये साधारण अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर मंद गॅसवर मटकीला परत एकदा वाफ देऊन घ्यायची. इथे मी साधारण 1.5 ते 2 मिनिट मंद गॅसवर मटकीला वाफ देऊन घेतलेला आहे आणि छान अशी इथे मटकी शिजून तयार झालेली आहे. आता यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालून परत एकदा ही मिक्स करून घेऊया. मोड आलेल्या मटकीच्या सेवनाने शरीराला पुरेशी ऊर्जा मिळते, रोगप्रतिकारशक्ती वाढते, मसल्स स्नायू कमवण्यासाठी आणि दुखावलेले स्नायू बरे होण्यासाठी मटकीचा उपयोग होऊ शकतो. इथे आपली तयार आहे टिफिनसाठी बनवलेली सुटसुटीत अशी मटकीची सुकी भाजी. अगदी टेस्टी बनते. नक्की अशा पद्धतीने मटकीची सुकी भाजी बनवून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा छान खमंग स्वादिष्ट हेल्दी रेसिपीसोबत.